N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा येथे तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा यशस्वीपणे संपन्न. नूर-ए-इलाही फाउंडेशनतर्फे एकवीस जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न. जी.एस. विद्यामंदिर वडाळी येथे विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळावा आयोजित. दोंडाईचा येथे मंत्री जयकुमार रावल यांचे उत्साहात स्वागत. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त बालसभेचे आयोजन. आरोग्य सेवकांचा सन्मान सोहळा आयोजित. तोरणमाळ परिसरात बालविवाह विरोधी जनजागृती कार्यक्रम. आता सविस्तर बातम्या. शहादा तालुक्यातील नाईक महाविद्यालयाच्या मैदानावर तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आली. यात कबड्डी, खो खो, शंभर मीटर धावणे, लांबी उडी यासारख्या विविध शालेय खेळांचा समावेश होता. स्पर्धेत इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी केंद्रस्तरीय संघांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे आणि पारितोषिक प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पंचायत समिती, शिक्षण विभाग, शाळा व्यवस्थापन, शिक्षक आणि क्रीडा प्रशिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. नूर-ए-इलाही फाउंडेशनच्या वतीने शहादा येथे भव्य सामूहिक विवाह सोहळा उत्साहात पार पडला. यंदाच्या सोहळ्यात एकवीस नवदंपत्यांनी विवाहबद्ध होत जीवनाच्या नव्या प्रवासाला सुरुवात केली. शहरात झालेला हा कार्यक्रम सामाजिक एकात्मतेचा आणि सहकार्याचा प्रतीक ठरला. यावेळी मुख्याधिकारी साजिद पिंजारी यांचा सत्कार करण्यात आला. याशिवाय हाजी अल्ताफ, ॲडव्होकेट दानिश पठाण, माजी नगरसेवक वसीम तेली यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून नवदंपत्यांना शुभेच्छा दिल्या. फाउंडेशनने कार्यक्रमासाठी सुमारे सात ते आठ हजार पाहुण्यांची भव्य खानपान व्यवस्था केली होती. फाउंडेशनचे अध्यक्ष असलम शेख, उपाध्यक्ष शाहनवाज शाह, शाहरुख पठाण, समीर शेख आणि इतर सदस्यांनी संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. गेल्या तीन वर्षात फाउंडेशनने अनुक्रमे अकरा, पंधरा आणि यावर्षी एकवीस विवाह संपन्न केले. गरजू कुटुंबांसाठी फाउंडेशनचा हा उपक्रम आशेचा नवा किरण ठरत असून त्यांच्या सामाजिक कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नूर-ए-इलाही फाउंडेशन की तरफ से इज्तिमाई शादियों का प्रोग्राम shahada शहर के अंदर रखा गया है और इस इज्तिमाई शादी में इक्कीस जोड़ों का निकाह यहाँ पर आज मुकम्मल हुआ नूर-ए-इलाही फाउंडेशन की तरफ से। और कुछ ल, कुछ लड़कियाँ, कुछ लड़के शहर के थे, कुछ बाहर गांव के थे, पूरे shahada से और ज़िले से और अदर बाहर से भी, ज़िले के बाहर से भी लोग यहाँ पर शादी में शरीक हुए। और जो मेहमान है सात हज़ार आठ हज़ार के करीब यहाँ पर मेहमान आए, उनका खाने का इंतज़ाम ये सब नूर-ए-इलाही फाउंडेशन की तरफ से। और shahada शहर के जो हमारे लोग हैं, जो भी जो भी फील्ड में है, जैसा अल्ताफ़ हाजी साहब, एडवोकेट दानिश वकील और जो भी हमारे है, वो सब लोगों ने यहाँ पर मिलके इंतज़ाम किया नूर-ए-इलाही फाउंडेशन के साथ में और ये कामयाब हुआ ये। और ये तीसरा साल था। पहला साल नूर-ए-इलाही फाउंडेशन का जो ग्रुप था, ये लोगों ने पहले साल में ग्यारह शादी की थी, दूसरे साल में इनकी पंद्रह शादी और इंशाअल्लाह ये साल में उनकी इक्कीस शादी हुई और आने वाले वक्त में इसका आंकड़ा बढ़ सकता है। और shahada शहर के जो भी लोग हैं, जो भी बिजनेसमैन बोलो, जो भी तबके में, जो भी फील्ड में अपना रुतबा हासिल है, वो लोगों का यहाँ पर हमेशा सपोर्ट है। हर बिरादरी की जो भी बिरादरी है यहाँ पर हमारे शहर के अंदर, जो भी जमात है, समाज है, वो सब लोगों के सदर, अध्यक्ष, पंच, वो लोगों का भी यहाँ पर हौसला अफजाई रहती है और उनको सपोर्ट रहता है। इसके लिए shahada शहर के अंदर ये तीसरे साल हुआ है और ये बहुत ही मुकम्मल और अच्छे तरीके से प्रोग्राम हुआ है और आने वाले वक्त में भी इंशाअल्लाह अच्छे से अच्छा प्रोग्राम करने की कोशिश करेंगे। और नूर-ए-इलाही फाउंडेशन को हमारा बहुत सब पूरा जो भी सपोर्ट रहेगा हम करेंगे और जो भी फाउंडेशन ऐसे अच्छे सोशल वर्क में आता है तो हमारा हमेशा उनको सपोर्ट रहेगा।
Bureau report, N D T news. G S विद्यामंदिर कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय वडाळी येथे विद्यार्थ्यांच्या कौशल्य विकासासाठी आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. मुख्याध्यापक एस डी भोई आणि पर्यवेक्षक व्ही आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक समिती व स्काउट गाईड विभागाने या उपक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी ऐंशीहून अधिक खाद्यपदार्थांचे आकर्षक स्टॉल सादर केले. स्काउट गाईड स्कार्फ लावून पाहुण्यांचा सन्मान करण्यात आला आणि लॉर्ड बेडेन पॉवेल यांच्या प्रतिमेचे पूजन व फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. पाहुण्यांनी स्टॉल्सला भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत रायसिंग यांनी केले, तर सांस्कृतिक समिती प्रमुख आकाश बावा आणि स्काउट गाईड विभाग प्रमुख एन एफ सामुद्रे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे शिक्षक व कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न केले. ndt न्यूजसाठी चंद्रकांत रायसिंग, वडाळी. राज्याचे नव्याने नियुक्त पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रथमच गावी आगमनानिमित्त dondaicha येथे नागरिकांनी मोठ्या उत्साहाने त्यांचे स्वागत केले. शहरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. महापुरुषांच्या स्मारकांना अभिवादन करून शहरातील घराघरांवर पुष्पवृष्टी आणि औक्षण करण्यात आले. यावेळी तरुणाईसह आबालवृद्ध आणि महिलांनीही सहभाग घेतला. सर्वत्र उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले.
मंत्री जयकुमार रावल यांना नागरिकांनी जनसेवेसाठी शुभेच्छा देत त्यांच्या नव्या जबाबदारीबद्दल अभिनंदन केले. Bureau report, N D T news. Volunteer प्राथमिक महिला मंडळ शाळा shahada येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांची बालसभा उत्साहात पार पडली. या बालसभेत विद्यार्थ्यांनी भाषणांद्वारे स्त्री शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी मुख्याध्यापिका प्रतिभा बोरसे, शिक्षिका सुनीता पाटील, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. Bureau report, N D T news. Sarangkheda प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत अंधरद उपकेंद्रात आरोग्य सेवक दिवस साजरा करण्यात आला. या निमित्ताने प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्य सेवकांचा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र वळवी, डॉक्टर राजन आणि अंधरद उपकेंद्राचे समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर आरिफ शाह यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, आरोग्य सेविका आणि आशा सेविका उपस्थित होते. Bureau report, N D T news. Netaji Subhashchandra Bose आवासीय विद्यालयात बालविवाह विरोधी जनजागृती कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमादरम्यान शाळेतील उपमुख्याध्यापक रवींद्र शिंदे आणि रामलाल पारधी यांच्या संकल्पनेतून दुर्गम भागातील पंचवीस पाड्यातील इयत्ता आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना बालविवाहाचे दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. यावेळी डॉक्टर विवेक पाटील यांनी पोस्टरच्या माध्यमातून सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. साने गुरुजी मित्र मंडळाचे अध्यक्ष माणक चौधरी यांनी सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारत विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवला. गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानपत्र आणि शैक्षणिक साहित्य देऊन गौरवण्यात आले. Bureau report, N D T news.